देव सोनाजी शेरखाने, राहणार पानगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
जोरात म्हण की.
मला सेवेला येऊन एक वर्ष होऊन गेले. घरच्या अडचणीमुळे जरा फॅमिलीचं माझं जमत नव्हतं, त्याच्यामुळे मी सेवेला आलो. इथं सेवेला आलो तसं मला फरक पडला. झाले
कधीपासून आला हो सेवेत?
कधीपासून?
वर्ष सव्वा वर्ष झाले.
सहा वर्ष झाले.
हं. म्हणजे पहिलं कोण सांगितलं इकडं मामाच्या तळावर यायचं?
पहिलं आमच्या भागामध्ये पालखी आली तिकडे अहमदपूरला.
हां
त्यावेळेस ती पालखी आल्यानंतर अं, पुन्हा मग नंतर माझं उन्हाळ्यामध्ये साडेतीन महिने सेवा करून गेलो.
हां.
कारभाऱ्यानं म्हणजे एक वर्ष सेवा कर, मग अं, नंतर पुन्हा येऊन मग एक वर्षाचं नाव दिलं, पुन्हा एक वर्ष सेवा केली.
एक वर्ष करा.
मग काय सेवेत काय काय अनुभव घडला?
आता अनुभव भरपूर असे घडले.
कोणता एखादा अनुभव सांगा ना, कळू द्या भक्तांना.
अनुभव म्हणजे हेच मामाचे अनुभव, असं म्हणजे लोकांनी शेतकऱ्यांनी मेंढ्याला मारलेलं, ह्याचा त्याचा अनुभव.
सांगा ना एखादी, कसं मारलं, काय घडलं, पुढच्याच काय ऐकू आला, किंवा तुमचं स्वतःचा अनुभव सांगा, मामामुळं मला हे घडलं.
मामा मग माझ्या घरच्या अडचणी जे होत्या ते सॉल्व्ह झाल्या ना इथं सेवेला आले.
सांगा ना एखादी आणि अडचण की माझी अडचण होती, मामा इथं आल्यामुळं माझी दूर झाली, असं स्पष्ट कळू द्या भक्ताला, कळू द्या ना.
सांगितलं की तुम्हाला घरची अडचण होते ते दूर झाली ती. हे माझ्या माझ्या फॅमिलीचं आणि माझं जे जमत नव्हतं, रोज भांडणं फिरणं व्हायचं घरामध्ये, किरकिरी व्हायचं, बोलणं नव्हतं माझं.
हां हां. हं.
जसं सेवेला आलं तसं ते आता फरक पडला मला.
पडलंय आता व्यवस्थित संसार जुळलाय, काही अडचण नाही.
हम्म. हां. हम्म.
अजून दुसरा काय अनुभव?
अनुभव काय नाही.
हां, मग आता किती दिवस सेवा करायची?
जाऊ दे.
जाय सेवा आता गावाकडे जायचा विचार आहे आता.
तुझं नवनाथ
नवनाथ <laughs>
माझे नाव आहे.
काय एखादी गोष्ट बोल की तुला काय झालं तर.
नाव सांग तुझं, नाव सांग, पूर्ण नाव सांग,
हो.
नवनाथ जाबाडे.
हां,
खाली बसून सांग. <laughs>
सांग की एखादा अनुभव.
नवनाथ व्यंकटेश जाबाडे.
हां,
खाना चापोली.
तुला काय झालं, तू कधी आलास? तुला काय झालं होतं, तू कधी आलास?
मला काय बी नाही झालं.